पंढरपूरच्या चंद्रभागा नदीतून भर दिवसा बेसुमार वाळू उपसा सुरू आहे. मात्र अशा अवैध वाळू उपशाकडे महसूल प्रशासन बग्याची भूमिका घेताना दिसतंय. मागील काही दिवसामध्ये महसूल आणि पोलीस प्रशासनाकडून कारवाई केल्याच्या अनेक बातम्या आपण पाहिल्या आहेत. मात्र या केवळ दाखवण्यासाठीच असल्याचं दिसून येत आहे. चंद्रभागेच्या दोन्हीही बाजूने रात्रंदिवस अवैध वाळू उपसा सुरूच आहे. तुम्ही हा जो व्हिडिओ पाहत आहात हा व्हिडिओ आज सकाळचा असून कवठळी, शिरडोण, इसबावी आणि पाणी पुरवठा परिसरातून हा बेसुमार वाळू उपसा सुरू आहे. अनेक होड्यातून असा वाळू उपसा रात्रंदिवस सुरू आहे. मात्र महसूल विभाग यावर कारवाई करत नाही, तर जे वाळू माफिया हप्ते देत नाहीत अशा लोकांवर कारवाई करत असल्याचं समजतंय. त्याचबरोबर महसूल आणि पोलीस प्रशासन कारवाई करताना केवळ वाहनावरच करत असल्याचं दिसते. वास्तविक अशा वाहनांना नंबर प्लेट नसतात, तर ही वाहने स्क्रॅप असल्याने याची मालकी दिसून येत नाही. या अवैध वाळू उपशामध्ये महसूलचे अनेक लोक सहभागी असून त्यांच्या सोबतीला त्या त्या गावचे पोलीस पाटीलसुद्धा सहभागी आहेत. त्यामुळे कुंपणच शेत खातं हे नक्की.